चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916900.
पूर बाधित उभ्या ऊस पिकाचे पंचनामे न केल्यास बाधित ऊस ऑफिसमध्ये आणून टाकणार, धनाजी चुडमुंगे यांचा इशारा. मागच्या महिन्यात आलेल्या महापुराने शिरोळ तालुक्यातील अनेक गावातील उभ्या ऊस पिकाचे मोठे नुकसान झालेले असताना कृषी विभागाचे गाव पातळीवरील अधिकारी उभ्या ऊस पिकाचे पंचनामे करणार नाही म्हणून आडमुठी भूमिका घेऊन शेतकऱ्यांचे नुकसान करत आहेत. या विरोधात आज बाधित ऊस घेऊन आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते व शेतकरी शिरोळ तहसील कार्यालयात पोहोचले. हा ऊस खराब आहे की नाही, या ऊसाचे पंचनामे न करायचं कारण काय? अधिकारी काय स्वतःच्या पगारातून आम्हाला नुकसान भरपाई देणार आहेत काय, अशी तीव्र भावना व्यक्त करून उद्यापासून उभ्या ऊस पिकाचे पंचनामे न केल्यास तालुक्यातील सर्व पूरबाधित ऊस ऑफिसमध्ये आणून टाकू, असा इशारा धनाजी चुडमुंगे यांनी यावेळी दिला.
नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळायला पाहिजे का नको? आता ही नुकसान भरपाई कधी मिळणार आम्हाला?
पंचनामे केल्यावर.
हा?
लोकांनी पंचनामे केले.
मग आता हे पंचनामा करण्यासारखा ऊस आहे की नाही? काय पाकिस्तानात आणलाय असं तुमचं मत आहे? इथलाच आहे ना हे ऊस? मग याचं पंचनामे होणार का नाही?
बोला की काहीतरी.
होय साहेब, बरोबर आहे ना? तुम्ही हे सगळी कळणारे लोक आहे.
नाही, आम्ही पूर्णपणे सूचना दिलेली आहे.
करण झाले ते.
कसं आहे, आम्ही पूर्णपणे जे वस्तुस्थिती सद्यस्थिती आहे,
ही वस्तुस्थिती आहे की नाही सांगा बघ, हे नुकसान झाले की नाही?
त्यानुसार पंचनामे करणे.
नव नव, हे वस्तुस्थिती काय आहे? नुकसान झाले की नाही?
म्हणणं योग्य आहे.
हा? ही रस्त्यावर उभारतात तुमची काल, ए, शशिकांत, काल तुमची रस्त्यावर उभारलेली लोक होती आणि लांब म्हणतात होती, हिरवं दिसायला लागलं की त्याला चल म्हणलं आज. मग आज जाऊन बघितल्यानंतर सगळं बाद झालं दिसल्यावर मग आता म्हणाले होय, नुकसान झालं. मग आम्ही 8 दिवस काय सांगत होतो? हे बघा, उद्यापासून जर पंचनामे झालं तर ठीक, नाहीतर हे खराब झालेला ऊस दुसरीकडे आम्ही उकंडवर टाकणार नाही, इथं आणून टाकणार. लक्षात आलं का बघा? तुमच्या जांगळे साहेबांना सांगा, तुमच्या खालच्या लोकांना सांगा, उद्यापासून तुम्ही आहात आणि ऊस बाहेर. शेतकऱ्याला काय अवघड नाही बिंडापर्यंत आणून टाकायला. लक्षात आलं का बघा? परत तुम्ही आम्हाला नावं ठेवाय नाही, तुमच्यामुळे इथं अडचण व्हायला लागल्या, तुम्ही काय तर चुकीचं लोकांना सांगताय. आता तुम्ही खोटं बोलावलंय म्हणल्यावर आम्हाला पण आता लोकांना सांगायला पाहिजे इथं आणून टाका म्हणून. आम्ही आता 8 दिवस झालं सांगावले की साहेब, इथं मी चौथ्यांदा आलो या आठवड्यात. गेल्या गुरुवारपासून इथं चालू आहे तहसीलदारांच्या समोर बैठका. आणि दरवेळीच तुमचा घोळ आहे ह्यो. कोण खिशातलं देत नाही, शासन पण आम्हाला काही उपकार करत नाही, आमचं नुकसान व्हायला लागलंय म्हणून शासन द्यायचं असतंय. आणि तुम्ही पंचनामे करून पाठवा, शासन द्यायचं नाही ते ठरवलं की. तुमच्या अधिकाऱ्यांना आता फोन करून सांगा, हे असं असं आता ऑफिसमध्ये झालंय, तुम्ही तिथं घोटाळा करताय, त्यामुळे आम्हाला इथं ऑफिसमध्ये लोक येऊन त्रास देतात, उद्यापासून बिंड येतील आणि तसलं काही करू नका म्हणून सांगा तुम्ही. चला.
आंदोलनात दीपक पाटील, महेश जाधव, पोपट संकपाळ, अप्पा कदम, प्रमोद बाबर, रशीद मुल्ला, उत्तम राजपूत, शशिकांत काळे, भूषण गंगावणे, योगेश जाधव हे उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.